नमस्कार, मी Dr Kashmira Jathar मनाचे श्लोक क्रमांक दोनशे एक ते दोनशे पाच सादर करते आहे. कदा ओळखी माझी दुजे दिसेना, मनी मानसी द्वैत काही वसेना. बहुता दिसी आपुली भेटी जाली, विदेहीपणे सर्व काया निवाली. मना कुजरे तुझ हे प्राप्त झाले, परियंतरी पाविजे यत्न केले. सदा श्रवणे पाविजे निश्चयासी, धरी सज्जन संगती धन्य होसी. मना सर्वही संग सोडून द्यावा, अति आदरे सज्जनाचा धरावा. जयाचे निसंगे महादुःख भंगे, जनी साधने वीण सन्मार्ग लागे. मना संग हा सर्व संगास सोडी, मना संग हा मोक्ष तत्काळ जोडी. मना संग हा साधका शीघ्र सोडी, मना संग हा द्वैत निशेष मोडी. मनाची शते ऐकता दोष जाती, मती मंदते साधना योग्य होती. चढे ज्ञान वैराग्य सामर्थ्य अंगी, म्हणे दास विश्वासता मुक्तिभोगी. जय जय रघुवीर समर्थ. सीताकांत स्मरण जय जय राम. सद्गुरु श्री रामदास स्वामी महाराज की जय. महारुद्र हनुमान की जय. श्रेष्ठ गंगाधर स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. आपण देवाचे भक्त, आपल्याला कायमच आयुष्यभर एक आपण स्वप्न अंगी बाळवले बाळगलेलं असतं आणि ते म्हणजे ह्या ज्या परमेश्वराची आपण मनोभावे भक्ती करतोय तो परमेश्वर कधीतरी आपल्याला भेटावा. त्याने आपल्याला आपल्या आयुष्यातले कष्ट, क्लेश, दुःख ह्यांपासून मुक्ती द्यावी.
आता ही अशी परमेश्वर भेटीची आस असो किंवा मग आपण एखादं सत्कृत्य सत्कार्य करत असू, तिथे आपल्याला अपेक्षित असलेलं यश असो, यासाठी आपल्याला काही चांगल्या गोष्टींचा अंगीकार हा करावाच लागतो आणि काही अयोग्य गोष्टींचा त्याग हे करावा लागतो. तर म्हणजे नेमकं करायचं तरी काय? यासाठी आपल्याला आयुष्यात पदोपदी मार्गदर्शनाची गरज पडते आणि ही गरज सज्जन ज्ञानी व्यक्तींच्या सहवासातच भागवली जाऊ शकते. अशा व्यक्ती आपल्याला सन्मार्ग दाखवू शकतील. आपल्या मनाला कणखर करून इतर आकर्षक गोष्टींपासून आपल्याला दूर ठेवू शकतील. आणि अशा या मार्गदर्शनाला आपल्या कष्टांची आणि सक्रिय सहभागाची जोड मिळाली की त्या कष्टांचा निश्चितच चीज होईल. मग या सगळ्याचा परिपाक म्हणजे खरोखरच आपल्याला तो देव भेटेल. आणि इथे रामदास स्वामी स्वानुभवावरून सांगतायत की जेव्हा खरी खरोखर ही भेट होते तेव्हा तेव्हा एक आपली उन्मनी अवस्था होऊन जाते. देह मनाचं भान आपण विसरून जातो. एकरूपत्व, सोहम, तो म्हणजे मीच, याची खरी खुरी अनुभूती आपल्या मनाला येते. एक अद्भुत अशा समाधानाने आपलं मन भरून जातं. या समाधानाकडे जाण्याचा मार्ग आपल्याला मनाचे श्लोक दाखवत आहेत. समर्थांचे हे मनाचे श्लोक म्हणजे जीवनाची मार्गदर्शक तत्वच आहेत. आपण आयुष्यात कसं वागायला हवं, कसं वागायला नाही नाही हवं हे सांगतानाच आपल्या मनाला हे श्लोक ताकद देतात. आणि मग असं हे विरक्त पण सामर्थ्यवान, ज्ञानी पण शांत, निगर्वी असं हे मन निश्चितच खऱ्या अर्थाने मुक्ती भोगायला तयार असेल. जय जय रघुवीर समर्थ.